आतंकवाद्याना भर चौकात फाशी द्या, सौ प्राजक्ता महितकर, शहराध्यक्ष भाजप. दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ तीव्र निदर्शने, पाकिस्तान मुर्दाबादच्या दिल्या घोषणा. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजपा कारंजा शहर आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने 23 एप्रिल रोजी स्थानिक जयस्तंभ चौक येथे तीव्र निदर्शने करण्यात आले. यावेळी भारत माता की जय तथा पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना 2 मिनिटे मौन धारण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. भाजपा जिल्हा कार्यकारी अध्यक्ष राजू पाटील राजे यांच्या सूचनेनुसार आणि भाजपच्या कारंजा शहर अध्यक्ष सौ प्राजक्ता माहितकर यांच्या नेतृत्वात दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. तसेच भारताने या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यावे आणि आतंकवाद्यांना भर चौकात फाशी द्यावी अशी भावना शहर अध्यक्ष सौ माहितकर यांनी व्यक्त केली. या प्रसंगी संचालन तथा प्रास्ताविक संदीप काळे यांनी केले. यावेळी भाजपा माजी तालुकाध्यक्ष राजीव काळे, तेजपाल भाटिया, सस्तीकर, शुभांगी कौंडण्य, अनिता कोळसे, प्रीती धाकतोड, शुभांगी रावळे, रजनी दहातोंडे, सोनाली विरुळकर, अर्चना देसाई, भाजप कामरगाव मंडळ अध्यक्ष संजय लाहे, संदीप कुहे, विनीत गोलेछा, जिग्नेश लोढाया, किरीट रायचुरा, अतुल धाकतोड, गोपाल पुणेवार, प्रभाकर घोडसाड, समीर देशपांडे, निलेश कडू, अमित संगेवार, मोहन पंजवाणी, जावेद कामनवाले, लक्ष्मण कालीवाले, प्रदीप लाहे, निखिल घुडे, विनय गुल्हाने, अरुण घोडसाळ, मयूर लळे, सवित जगताप, राम देशमुख, सुनील गुल हाने, पंकज राय, रवी शहाकार, शंतनू बोरकर, किशोर सोळंके, अनंता राईतकर, गजानन खोडे, दीपक फड, श्रेयस लाहे, ब्रिज वानखडे यांच्यासह इतर कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.
माता की जय! वंदे वंदे
थोडं मागे या ना, सगळे येऊन लागले कॅमेरा.
पाकिस्तान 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 पाकिस्तान! पुलवामा दहशतवाद्याचा जो बाहेर हल्ला झाला त्यांचा पुलवामा हल्ल्याचा पहलगाम हमले.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
वंदे वंदे वंदे.
काल सायंकाळी काश्मीर पहलगाम येथे आतंकवाद्यांनी हिंदू पर्यटकांवर जो बेछूट गोळीबार केला, त्यामध्ये 28 हिंदू पर्यटकांचे प्राण गेलेले आहे. या हल्ल्याचा निषेध करण्याकरता आज सकल हिंदू समाज आणि भाजप कारंजा शहरच्या वतीने आज आम्ही इथे निषेध मोर्चा काढत आहोत. हा हल्ला केवळ आतंक नसून याच्यावर हिंदू धर्माच्या नावावर केलेली मुद्दामून साजिश आहे. आणि आज या आंदोलनाद्वारे आम्ही केंद्र सरकारला सांगू इच्छितो की केंद्र सरकारने त्यांना जशास तसे उत्तर द्यावे आणि जोपर्यंत आतंकवाद्यांना उत्तर त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई करत नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टी शांत बसणार नाही. आज जशास तसे उत्तर देण्याची वेळ आलेली आहे. दहशतवादाचा आधी आतंकवाद्यांना खेचून काढण्याची आज वेळ आलेली आहे. मी केंद्र सरकारना सांगू इच्छिते की जोपर्यंत त्यांच्यावर कडक कारवाई होणार नाही तोपर्यंत ज्यांचा जीव गेलेला आहे त्यांच्या आत्म्यास शांती मिळणार नाही.
जय हिंद.